वसमत तालुक्यातील कळमदुरी येथील पथकानं बोरी सावंत व कोर्ट ग्रामपंचायतची केली तपासणी. स्मार्ट ग्राम पुरस्कारासाठी कोर्टा व बोरी सावंत या ग्रामपंचायतीची कळमनुरी येथील पथकानं केली तपासणी. दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आर आर आबा पाटील स्मार्ट ग्राम पुरस्कारासाठी वसमत तालुक्यातील कोर्टा व बोरी सावंत या ग्रामपंचायतीनं सहभाग नोंदवला होता. त्यामुळे आंतर तपासणी म्हणून कळमनुरीचे गट विकास अधिकारी श्री प्रदीप बोंढारे तसेच विस्तार अधिकारी विकास पाईकराव बी व्ही झरकर, श्री बोंबले, एस एम भुरके यांच्या पथकानं दोन्हीही गावांची पाहणी करून रेकॉर्ड तपासणी केली. तसेच वैयक्तिक स्वच्छता, सार्वजनिक स्वच्छता, सांडपाणी व्यवस्थापन, पाणी गुणवत्ता, संगणक प्रणालीचा वापर, माहिती तंत्रज्ञान, बचत गटांच्या सुविधा, शालेय व अंगणवाडी स्तरावर असलेली स्वच्छता, कर वसुली यांसह इतर असणाऱ्या निकषाची तपासणी केली. तसेच पंचायत समिती वसमत येथील गट विकास अधिकारी उमाकांत टोटावाड व सहगट विकास अधिकारी सुनील अंभोरे यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामपंचायतीनं केलेल्या विकास कामांबाबत समाधान व्यक्त केले. या तपासणी दरम्यान वसमत येथील पंचायत समितीचे विस्तार अधिकारी डी एन गुड्डेवार, गट समन्वयक बी सी खंदारे यांच्यासह कोर्टा येथील सरपंच रामकिशन भोकरे, उपसरपंच गोदावरी आव्हाड, ग्रामपंचायत अधिकारी ए टू चाटणकर व बोरी सावंत येथील सरपंच राजेश सावंत, उपसरपंच तुकाराम सावंत, ग्रामपंचायत अधिकारी आर के चव्हाण तसेच ग्रामपंचायत कर्मचारी मुंजाजी सावंत, कोर्टा येथील ग्रामपंचायत कर्मचारी शामराव साबळे, अंगणवाडी सेविका, बचत गट प्रतिनिधी, जलसुरक्षक, रोजगार सेवक, आशा स्वयंसेविका, ग्रामस्थ मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. Dhumakul Maharashtra News साठी बालाजी पांचाळ, वसमत तालुका प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.